राज्यातील मंत्री, पदाधिकारी आणि सर्वसामान्य जनता यांच्या सांत्वन भेटीनंतर आज माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार दिवंगत अजित पवारांच्या सहयोग निवासस्थानी पोहोचले. अजितदादा याच सहयोग निवासस्थानातून राष्ट्रवादी काँग्रेसची धुरा सांभाळत होते. अजितदादांचा जनता दरबार देखील याच ठिकाणी होत होता. या ठिकाणी कोणताही व्यक्ती काम घेऊन आल्यानंतर रिकाम्या हाताने परत जात नव्हता, परंतु विमान अपघातात अजितदादांचा दुर्दैवी मृत्यू झाल्यानंतर या सहयोग निवासस्थानावर शोककळा पसरली आहे. आज सांत्वनार्थ सुनेत्रा पवार व कुटुंबाला भेटण्यासाठी पवार साहेब सहयोग निवासस्थानी आले आहेत. सहयोग निवासस्थानी पवार साहेबांची ही भेट अनेक वर्षांनंतर झालेली आहे. आज या सांत्वन भेटीदरम्यान पार्थ पवार, जय पवार, सुनेत्रा पवार, रोहित पवार, राजेंद्र पवार यांच्यासह संपूर्ण पवार कुटुंब या ठिकाणी पाहिल्यानंतर हे कुटुंब संच राहो अशी भावना भेटण्यासाठी आलेल्या जनसामान्यातून होत आहे. तुम्हाला काय वाटतं, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊन पुन्हा एकदा पवार कुटुंबाला साथ द्यावी का? कमेंटमध्ये नक्की सांगा.